स्वागत. आज आपण एका महत्वाच्या कायदेशीर पण तितक्याच आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेल्या विषयावर बोलणार आहोत, हक्कसोडपत्र.
नमस्कार.
आपल्याकडे याबद्दल काही माहिती आहे, कायदेशीर लेख आहेत. आपण प्रयत्न करूया हा जो शब्द आपण नेहमी ऐकतो, हक्कसोडपत्र, त्याचा नेमका अर्थ काय, ते कसं करतात आणि त्याचे काय परिणाम होतात, हे अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायचा.
हो, नक्कीच.
सुरुवात एका प्रश्नाने करते. हल्ली खूप ऐकायला मिळतंय हे हक्कसोडपत्राबद्दल, विशेषतः शेतजमिनीच्या बाबतीत. इतकी गरज का वाढलीय याची? म्हणजे वडिलोपार्जित संपत्तीच्या वाटणी व्यतिरिक्त अजून काही कारणं आहेत का?
हो, अगदी. त्याची कारणं बरीच आहेत आणि ती समजून घेणं महत्वाचं आहे.
तर मग सगळ्यात आधी हे हक्कसोडपत्र म्हणजे नेमकं काय असतं, अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर?
अगदी सोप्या शब्दात सांगतो. हक्कसोडपत्र म्हणजे बघा, जेव्हा एका एकत्र कुटुंबाला वारसा हक्काने एखादी मालमत्ता मिळते किंवा मिळणार असते, तेव्हा त्या मालमत्तेवर अनेक जणांचा कायदेशीर वाटा असतो. आपण त्यांना सहहिस्सेदार म्हणतो.
सहहिस्सेदार.
हो. तर या सहहिस्सेदारांपैकी एखादी व्यक्ती, म्हणजे भाऊ, बहीण, आई, कुणीही स्वतःच्या इच्छेने त्या मालमत्तेवरचा आपला जो वाटा आहे, आपला जो हक्क आहे, तो त्याच कुटुंबातल्या दुसऱ्या एका किंवा अधिक सदस्यांच्या नावे कायमचा सोडून देते.
अच्छा, कायमचा.
हो, कायमचा. आणि हा हक्क सोडण्यासाठी जो कायदेशीर कागद, जो दस्ता आपण तयार करतो, त्यालाच हक्कसोडपत्र म्हणतात.
म्हणजे हे फक्त वारसा हक्काने, म्हणजे वडिलोपार्जित मालमत्तेपुरतंच झालं.
हो.
मी समजा स्वतः पैसे घालून एखादा फ्लॅट घेतला असेल, तर त्यातला हिस्सा मी माझ्या भावाला या हक्कसोडपत्राने देऊ शकेन का?
नाही नाही, हाच यातला सगळ्यात महत्वाचा आणि अनेकदा लोकांचा गोंधळ उडवणारा मुद्दा आहे. हक्कसोडपत्र हे फक्त आणि फक्त वारसा हक्काने मिळालेल्या किंवा मिळू शकणाऱ्या मालमत्तेसाठीच लागू होतं.
फक्त वारसा हक्काच्या मालमत्तेसाठी.
हो, आणि ती मालमत्ता पण एकत्र कुटुंबाची असायला हवी. म्हणजे तुम्ही स्वतः खरेदी केलेल्या, कमावलेल्या मालमत्तेसाठी हे नाही चालत.
ओके.
आणि दुसरी अट काय आहे की हक्क सोडणारी व्यक्ती आणि ज्याच्या लाभात हक्क सोडला जातोय ते एकाच कुटुंबाचे किंवा सहहिस्सेदार पाहिजेत.
म्हणजे कुटुंबातल्या कुटुंबातच.
बरोबर. जर कुटुंबाबाहेरच्या व्यक्तीला तुम्ही हक्क दिलात तर ते हक्कसोडपत्र नाही राहत. तो मग एक प्रकारे हस्तांतरण असतं, म्हणजे सेल डीड किंवा गिफ्ट डीड सारखं मानलं जातं आणि मग त्यावर पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरावी लागते.
अच्छा, म्हणजे कुटुंबात असेल तरच सवलत वगैरे.
हो. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हा हक्क स्वेच्छेने सोडलेला असावा, म्हणजे कुठलाही दबाव नसावा, फसवणूक नसावी.
हो, हे महत्वाचं आहे. तर मग लोक हे करतात तरी का? म्हणजे काय गरज पडते हक्क सोडायची?
त्याची अनेक कारणं आहेत बघा. सगळ्यात पहिलं आणि पारंपरिक कारण म्हणजे वारसांमध्ये मालमत्तेची वाटणी सोपी करणं. समजा वडील गेले आणि मागे चार वारस आहेत, पण शेती किंवा घर एकाच मुलाच्या ताब्यात राहावं अशी सगळ्यांची इच्छा असेल किंवा इतर भावंड तयार असतील आपला हक्क सोडायला.
तर मग ते हक्कसोडपत्र करून देतात. याने काय होतं, भविष्यातले वाद टळतात. मालकी एकाच व्यक्तीकडे येते, त्यामुळे त्याला व्यवहार करणं, कर्ज काढणं सोपं जातं.
बरोबर.
आणि कधीकधी तर फक्त प्रेम, आपुलकी म्हणून सुद्धा केलं जातं. बहिणी भावांसाठी आपला वडिलोपार्जित मालमत्तेतला हक्क सोडून देतात, असं आपण नेहमी पाहतो.
हो, हे तर आहेच. पण तुम्ही सुरुवातीला म्हणाला होतात की हल्ली शेतीच्या बाबतीत याचा वापर वाढलाय. ते कसं?
हो, आणि हे खरं तर आजकाल खूप महत्वाचं व्यावहारिक कारण बनलंय. ते म्हणजे पीक कर्ज मिळवणं सोपं करणं.
पीक कर्जासाठी? ते कसं काय?
असं बघा, एका शेतकऱ्याच्या नावावर जमीन आहे, पण त्याच्या वडिलांनंतर वारस म्हणून त्याच्यासोबत त्याच्या चार बहिणींची आणि आईची पण नावं 712च्या उतार्यावर आलेली आहेत.
हो, म्हणजे एकाच जमिनीवर खूप जणांची नावं.
अगदी. आता कागदोपत्री काय दिसतं की प्रत्येकाच्या वाटेला अगदी थोडी थोडी जमीन येतेय. मग तो मुख्य शेतकरी जेव्हा बँकेत जातो मोठ्या रकमेच्या पीक कर्जासाठी, तेव्हा बँक म्हणते की तुमच्या नावावर क्षेत्र कमी आहे, आम्ही एवढं कर्ज नाही देऊ शकत.
अच्छा, म्हणजे नावांची गर्दी झाल्यामुळे मुख्य शेतकऱ्याला अडचण येते कर्ज मिळायला.
नेमकी हीच अडचण येते आणि इथे हक्कसोडपत्र मदतीला येतं. जर कुटुंबातले इतर सदस्य म्हणजे बहिणी किंवा आई आपला हक्क त्या मुख्य शेतकऱ्याच्या लाभात हक्कसोडपत्राने सोडून देतील तर काय होईल?
तर त्या शेतकऱ्याच्या नावावरचं क्षेत्र वाढेल.
बरोबर. आणि मग त्याला जास्त कर्ज मिळण्याची शक्यता वाढते. हे अलीकडच्या काळात विशेषतः ग्रामीण भागात हक्कसोडपत्राचा वापर वाढण्यामागचं एक मोठं कारण आहे. आणि चांगली गोष्ट म्हणजे हे करण्यासाठी काही वेळेची मर्यादा नाही, ते कधीही करता येतं.
हे फारच इंटरेस्टिंग आहे. मग आता हे हक्क सोडपत्र कोण करू शकतं आणि कोणाच्या नावे करू शकतं? म्हणजे समजा मला माझ्या मित्रासाठी हक्क सोडायचा असेल तर चालेल का, वडिलोपार्जित जमिनीतला?
नाही नाही, मगाशी आपण बोललो तसं हे फक्त आणि फक्त एकत्र कुटुंबातल्या सदस्यासाठीच करता येतं. सहहिस्सेदारासाठीच, मित्रासाठी नाही.
फक्त कुटुंबासाठी?
हो. आणि कोण करू शकतं तर कोणताही सज्ञान माणूस, म्हणजे ज्याचं वय 18 वर्षांपेक्षा जास्त आहे, जो मानसिकदृष्ट्या सक्षम आहे आणि जो त्या मालमत्तेचा कायदेशीर वारस किंवा सहहिस्सेदार आहे. मग ती स्त्री असो वा पुरुष, तो हक्कसोडपत्र करू शकतो.
इथे एक प्रश्न येतो मनात. समजा वडिलांच्या मृत्यूनंतर वारस म्हणून माझं नाव अजून सातबारावर आलेलं नाहीये, कागदोपत्री नोंद व्हायची आहे, पण मी कायदेशीर वारस आहे हे नक्की. तर मी हक्क सोडपत्र करू शकते का, की नाव दाखल होण्याची वाट बघावी लागेल?
हा खूप चांगला आणि महत्वाचा प्रश्न आहे. अनेकांना हा संभ्रम असतो. तर याचं उत्तर आहे होय, तुम्ही करू शकता.
अच्छा, नाव नसतानाही?
हो. हक्कसोडपत्र करण्यासाठी हक्क सोडणाऱ्या व्यक्तीचं नाव मालमत्तेच्या रेकॉर्डवर म्हणजे 712वर किंवा प्रॉपर्टी कार्डवर आधीपासून दाखल असलंच पाहिजे असं काही बंधन नाहीये.
तुम्ही त्या मालमत्तेचे कायदेशीर वारस आहात किंवा एकत्र कुटुंबाचे सदस्य आहात हे सिद्ध करणारा पुरावा तुमच्याकडे असायला हवा.
म्हणजे काय पुरावा चालेल?
वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र, वारस नोंद प्रमाणपत्र असेल तर उत्तम, किंवा कुटुंबाची वंशावळ, रेशन कार्ड, आधार कार्ड यावरूनही नातं सिद्ध करता येतं. तुमचं नाव रेकॉर्डवर येणं ही प्रशासकीय प्रक्रिया आहे, पण तुमचा हक्क कायद्याने, तुमच्या जन्माने किंवा वारसा हक्काने निर्माण झालेला असतो. त्यामुळे नाव चढायची वाट बघायची गरज नाही.
हे फार महत्वाचं स्पष्टीकरण दिलं. चला, आता प्रत्यक्ष प्रक्रियेकडे वळूया. समजा एका कुटुंबाने ठरवलं की हक्कसोडपत्र करायचं, तर काय काय कागदपत्र लागतील त्यांना? काय प्रोसेस आहे?
हो, ही प्रक्रिया नीट समजून घेऊया. कागदपत्रांची एक साधारण लिस्ट असते बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हक्क सोडणाऱ्या आणि ज्याच्या नावे हक्क सोडला जातोय त्या दोघांचीही पूर्ण माहिती, नाव, पत्ता, वय, व्यवसाय वगैरे. त्यांचे ओळखपत्र लागतील, Aadhaar card, PAN card, passport size photo पण लागतात.
ओके, दोघांचे.
हो. मग त्या एकत्र कुटुंबाची सविस्तर वंशावळ द्यावी लागते, म्हणजे नातेसंबंध स्पष्ट होतात. तिसरं म्हणजे ज्या मालमत्तेवरचा हक्क सोडायचा आहे तिची पूर्ण माहिती. शेतजमीन असेल तर तिचा गट नंबर, सर्वे नंबर, एकूण क्षेत्रफळ किती, त्यातला किती हिस्सा सोडला जातोय हे सगळं नमूद करावं लागतं. त्यासाठी लेटेस्ट सातबारा आणि 8 अचा उतारा लागतो.
लेटेस्ट म्हणजे किती जुना चालेल?
शक्यतो अगदी ताजा, म्हणजे 3 महिन्यांच्या आतला असेल तर उत्तम. शहरी मालमत्ता असेल तर प्रॉपर्टी कार्ड किंवा संबंधित कागदपत्र लागतील. मग वारसा हक्काचा पुरावा लागतो, म्हणजे मूळ मालकाचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा आधीची वारस नोंद झाली असेल तर त्याची प्रत वगैरे.
आणि अजून काही? साक्षीदार वगैरे लागतात का?
हो, अगदी. दोन निष्पक्ष साक्षीदारांची गरज असते. त्यांची पण ओळखपत्र, पत्ते लागतात आणि मुख्य म्हणजे त्या दस्तऐवजावर त्यांची सही लागते.
बरं, ही सगळी कागदपत्र जमवली, मग पुढे काय करायचं?
कागदपत्र जमली की मग शक्यतो एका अनुभवी वकिलाच्या मदतीने हक्कसोडपत्राचा मसुदा म्हणजे ड्राफ्ट तयार करावा. त्यात सगळी माहिती, मालमत्तेचं वर्णन, हक्क सोडणाऱ्या घेणाऱ्या व्यक्तींची नावं, हक्क सोडत असल्याचा स्पष्ट उल्लेख, काही अटी असतील तर त्या, हे सगळं नीट लिहिलेलं असावं.
आणि मग त्याचं काय करायचं? स्टॅम्प पेपरवर वगैरे?
बरोबर. तो मसुदा फायनल झाला की मग तो स्टॅम्प पेपरवर छापून घ्यायचा.
हो, आता आला महत्वाचा मुद्दा, खर्चाचा. किती स्टॅम्प ड्युटी लागते याला? मी ऐकलंय की हे फार स्वस्त असतं, खरंय का?
हो, हे खरं आहे, पण त्यात एक पण आहे. महाराष्ट्र मुद्रांक कायद्यानुसार जर हे हक्कसोडपत्र एकत्र कुटुंबातल्या रक्ताच्या नातेवाईकांमध्ये होत असेल.
रक्ताचे नातेवाईक म्हणजे कोण कोण?
म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण, नवरा बायको, मुलगा मुलगी, नातू नात यांच्यामध्ये होत असेल आणि ते विना मोबदला असेल, म्हणजे हक्क सोडणारा पैसे घेत नसेल, तर स्टॅम्प ड्युटी अगदी नाममात्र लागते.
तर?
सध्याच्या नियमांनुसार त्यासाठी फक्त 500 रुपयाचा स्टॅम्प पेपर लागतो.
काय सांगताय? फक्त 500 रुपये? मालमत्तेचे व्यवहार म्हटलं की लाखो रुपये स्टॅम्प ड्युटी ऐकायला मिळते आणि इथे फक्त 500?
हो, हीच हक्कसोडपत्राची सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. पण परत सांगतो, फक्त कुटुंबातल्या जवळच्या नातेवाईकांसाठी आणि विना मोबदला असेल तरच. या 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपर व्यतिरिक्त नोंदणी फी म्हणजे रजिस्ट्रेशन फी भरावी लागते, जी सध्या कमीत कमी 200 रुपये आहे. म्हणजे स्टॅम्प आणि नोंदणी मिळून साधारण 700 रुपये लागतात. अर्थात वकिलाची फी आणि इतर खर्च वेगळा.
आणि जर मोबदला घेतला असेल तर? म्हणजे हक्क सोडताना भावाने बहिणीला काही रक्कम दिली असेल तर कुटुंबातच?
हां, पण चांगला प्रश्न आहे. जर हक्कसोडपत्र कुटुंबातच होत असेल आणि त्यात मोबदला घेतला गेला असेल, तरी महाराष्ट्र मुद्रांक कायद्यानुसार स्टॅम्प ड्युटी लागत नाही, म्हणजे ती 500 रुपयेच राहते. पण जी नोंदणी फी आहे ती त्या मोबदल्याच्या रकमेवर आधारित असेल, ती भरावी लागते.
अच्छा, म्हणजे स्टॅम्प ड्युटीची सवलत कायम आहे कुटुंबात, मोबदला असला तरी.
होय, पण जर हे कुटुंबाबाहेरच्या व्यक्तीसाठी असेल तर मात्र पूर्ण बाजारभावानुसार स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फी भरावी लागते.
स्पष्ट झालं. आता स्टॅम्प पेपर तयार झाला, नोंदणी फी भरली, पुढची पायरी काय?
पुढची आणि अत्यंत महत्त्वाची पायरी म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालय म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिस SRO. तिथे जाऊन त्या दस्तऐवजाची रीतसर नोंदणी करणे.
रजिस्ट्रेशन करणं.
हो, त्यासाठी एक अपॉइंटमेंट घ्यावी लागते. ठरलेल्या दिवशी हक्क सोडणारी व्यक्ती, हक्क घेणारी व्यक्ती आणि दोन्ही साक्षीदार या सगळ्यांनी त्यांच्या मूळ ओळखपत्रांसकट तिथे हजर राहावं लागतं.
प्रत्यक्ष जावं लागतं?
हो, प्रत्यक्ष हजेरी अनिवार्य आहे. तिथे सगळ्यांची ओळख पटवली जाते, दस्तऐवजावर सह्या घेतल्या जातात, अंगठ्याचे ठसे घेतले जातात, फोटो काढला जातो, बायोमेट्रिक होतं. ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तो दस्त नोंदणीकृत होतो.
आणि ही नोंदणी करणं बंधनकारक आहे का? म्हणजे कंपल्सरी? समजा फक्त स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलं, नोटरी केली, तर नाही चालणार?
अजिबात नाही चालणार. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. भारतीय नोंदणी कायदा 1908 आहे, त्याच्या कलम 17नुसार कोणतीही स्थावर मालमत्ता म्हणजे जमीन, घर वगैरे, त्यातला हक्क सोडून देणारा कोणताही दस्त नोंदणीकृत असणं बंधनकारक आहे.
बंधनकारक.
हो. जर हक्कसोडपत्र नोंदणीकृत नसेल तर त्याला कायदेशीरदृष्ट्या काहीही किंमत नाही, तो अवैध मानला जातो. तुम्ही तो कोर्टात पुरावा म्हणून वापरू शकत नाही. मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा अनेक निकालांमध्ये हे स्पष्ट केलेलं आहे.
त्यामुळे फक्त स्टॅम्प पेपरवर लिहून घेणं किंवा नोटरी करणं अजिबात पुरेसं नाही. रीतसर नोंदणी अत्यावश्यक आहे.
म्हणजे नोंदणी केली तरच तो कायदेशीर होतो.
अगदी. नोंदणी झाल्यावर तुम्हाला त्याची नोंदणीकृत प्रत आणि इंडेक्स 2 नावाचा एक उतारा मिळतो. हे महत्वाचे पुरावे आहेत.
बरं, नोंदणी झाली, रजिस्ट्रार ऑफिसमधनं कागद मिळाला, म्हणजे आता काम संपलं? अनेक लोकांना असंच वाटतं.
नाही नाही, इथेच बरेच लोक थांबतात आणि तिथेच गडबड होते, विशेषतः जमिनीच्या बाबतीत. नोंदणी झाल्यामुळे तो दस्तक कायदेशीर झाला, पण मालमत्तेच्या सरकारी नोंदींमध्ये म्हणजे रेव्हेन्यू रेकॉर्ड्समध्ये बदल होणं अजून बाकी आहे.
अच्छा, म्हणजे सातबारावरचं नाव कमी होण्याची प्रक्रिया.
अगदी बरोबर. जोपर्यंत सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डवर बदल होत नाही, तोपर्यंत सरकारी दप्तरी जुनी स्थिती दिसते.
मग त्यासाठी काय करावं लागतं?
त्यासाठी तुम्हाला ते नोंदणीकृत हक्कसोडपत्र आणि इंडेक्स 2ची प्रत घेऊन संबंधित तलाठी कार्यालयात एक अर्ज करावा लागतो.
तलाठ्याकडे जायचं?
हो. तलाठी तुमच्या अर्जाची आणि कागदपत्रांची पडताळणी करून फेरफार नोंद घेतात. म्हणजे तुमच्या मालमत्तेच्या हक्कात बदल प्रस्तावित आहे अशी नोंद सरकारी दप्तरात करतात.
आणि मग लगेच नाव कमी होतं?
नाही, लगेच नाही. तलाठ्याने फेरफार नोंद घेतल्यानंतर कायद्याप्रमाणे एक नोटीस काढली जाते. ती संबंधित लोकांना, म्हणजे ज्याचं नाव कमी होणार आहे, ज्याच्या नावे जमीन येणार आहे, त्यांना पाठवली जाते आणि एक सार्वजनिक नोटीसही लावली जाते.
कशासाठी?
कोणाला काही हरकत घ्यायची असेल तर त्यासाठी. साधारण 15 दिवसांची मुदत दिली जाते. या काळात जर कोणी कायदेशीर हरकत घेतली नाही, तर तलाठी तो फेरफार मंजुरीसाठी त्यांच्या वरच्या अधिकाऱ्याकडे म्हणजे मंडल अधिकाऱ्यांकडे, सर्कल ऑफिसरकडे पाठवतात.
अच्छा, सर्कल ऑफिसरकडे जातो तो.
हो. मंडल अधिकारी पुन्हा एकदा सगळं तपासून त्या फेरफार नोंदीला अंतिम मंजुरी देतात. ही मंजुरी मिळाल्यानंतरच हक्क सोडलेल्या व्यक्तीचं नाव 71(2) आणि 8च्या उतार्यातून अधिकृतरित्या कमी होतं आणि ज्याच्या लाभात हक्क सोडलाय त्याचं नाव दाखल होतं किंवा त्याचा हिस्सा वाढतो.
बापरे, म्हणजे ही अजून एक प्रक्रिया आहेच की. याला किती वेळ लागतो साधारण?
हो, ही प्रशासकीय प्रक्रिया आहे आणि थोडी वेळखाऊ असू शकते. साधारणपणे 2 ते 3 महिने लागू शकतात, कधीकधी जास्तही. यासाठी थोडा पाठपुरावा करावा लागतो आणि काही किरकोळ खर्चही येतो. पण हे करणं अत्यंत महत्वाचं आहे, नाहीतर नोंदणी करून सुद्धा सरकारी रेकॉर्ड अपडेट होत नाही.
समजलं. तर आता या सगळ्या प्रक्रियेचे फायदे आणि तोटे काय आहेत याचा थोडक्यात आढावा घेऊया. फायदे तर आतापर्यंतच्या चर्चेतून स्पष्ट झाले आहेत. कुटुंबासाठी खर्च खूप कमी आहे, प्रक्रिया तुलनेने सोपी आहे, नोंदणीमुळे कायदेशीर वैधता मिळते, भविष्यातले वाद टाळता येतात, वारस नोंदी सोप्या होतात आणि पीक कर्जासारख्या गरजांसाठी मदत होते. बरोबर?
अगदी बरोबर. आणि एक फायदा म्हणजे यात बक्षीसपत्रासारखं नाही तर मोबदला घेण्याचा पर्याय पण आहे, कुटुंबात असला तरी.
हे झाले फायदे, पण फायद्यांपेक्षा जास्त काळजीपूर्वक विचार करायला हवा तो तोट्यांचा किंवा धोक्यांचा.
ते काय आहेत?
सगळ्यात मोठा आणि सगळ्यात गंभीर धोका म्हणजे हा निर्णय अपरिवर्तनीय आहे, इरिव्हर्सिबल.
अपरिवर्तनीय म्हणजे?
म्हणजे एकदा तुम्ही नोंदणीकृत हक्कसोडपत्रावर सही करून तुमचा हक्क सोडलात की तो कायमचा गेला. तो परत मिळवता येत नाही. भविष्यात तुमची आर्थिक परिस्थिती बदलली, तुम्हाला त्या मालमत्तेची गरज वाटली, तरी तुम्ही तो हक्क परत मागू शकत नाही. कायदा तुम्हाला परवानगी देत नाही. तो निर्णय अंतिम असतो.
अरे बापरे, म्हणजे एकदा सही केली की विषय संपलाच, कायमचा.
हो, जवळजवळ तसंच समजा. हा खूप मोठा धोका आहे ज्याचा विचार लोक अनेकदा करत नाहीत.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. अजून काही तोटे?
दुसरा धोका म्हणजे फसवणुकीचा किंवा दबावाचा. कुटुंबातले सदस्य कधीकधी भावनिक दबाव आणून, सगळे करतायत, तू पण कर, तुला काय गरज आहे इथे, आम्ही आहोत ना नंतर बघायला, असं काहीतरी सांगून हक्क सोडायला लावू शकतात. किंवा कधीकधी गैरसमज करून देऊन, खोटं सांगून सही घेतली जाऊ शकते. हे नंतर कोर्टात सिद्ध करणं खूप अवघड जातं की माझी सही फसवून किंवा दबावाखाली घेतली होती.
बरोबर.
आणि तिसरी मर्यादा तर आपण आधीच पाहिली, हे फक्त वारसा हक्काच्या मालमत्तेसाठीच वापरता येतं, स्वतःच्या कमाईच्या नाही.
तर मग हा प्रश्न साहजिकच येतो की समजा नंतर कधीतरी लक्षात आलं की अरे, माझी फसवणूक झाली होती किंवा माझ्यावर जबरदस्ती केली होती सही करायला, तर मग हे हक्कसोडपत्र रद्द करता येतं का?
सैद्धांतिकदृष्ट्या बोलायचं झालं तर हो, पण व्यावहारिकदृष्ट्या हे खूप खूप कठीण आहे.
कठीण का?
कारण एकदा दस्त नोंदणीकृत झाला की त्याला कायदेशीर वजन प्राप्त होतं. तो सहजासहजी रद्द होत नाही. पण कायद्याने काही अपवादात्मक परिस्थिती सांगितल्या आहेत जिथे तुम्ही आव्हान देऊ शकता.
कोणत्या परिस्थितीत?
जर तुम्ही हे सिद्ध करू शकलात की ते हक्कसोडपत्र तुमच्याकडून फसवणूक, फ्रॉड किंवा जबरदस्ती, कोअर्जन किंवा चुकीची माहिती देऊन, मिसरिप्रेझेंटेशन किंवा गैरवाजवी दबाव, अनड्यू इन्फ्लुएन्स आणून करून घेतलं गेलं होतं, तर तुम्ही त्याला न्यायालयात आव्हान देऊ शकता.
त्यासाठी काय करावं लागतं?
त्यासाठी तुम्हाला तो दस्त नोंदणी झाल्याच्या तारखेपासून 3 वर्षांच्या आत दिवाणी न्यायालयात दावा दाखल करावा लागतो आणि तिथे तुम्हाला हे सबळ पुराव्यानिशी सिद्ध करावं लागेल की तुमची संमती खरी नव्हती, ती दूषित होती.
3 वर्षांच्या आत?
हो, ही मुदत महत्वाची आहे. 3 वर्ष उलटून गेली की मग दावा करता येत नाही. नाशिकमध्ये केस गाजली होती बघा. एका निराधार बहिणीला तिच्या भावाने सांभाळ करण्याचं वचन देऊन तिच्याकडून हक्कसोडपत्र करून घेतलं होतं.
अच्छा.
पण नंतर त्याने सांभाळ केला नाही. मग तिने ज्येष्ठ नागरिक निर्वाह आणि कल्याण अधिनियम 2007च्या कलम 23चा आधार घेतला. त्या कायद्यानुसार जर मुलांनी किंवा नातेवाईकांनी सांभाळ करण्याच्या अटीवर ज्येष्ठांकडून मालमत्ता घेतली असेल आणि नंतर सांभाळ केला नाही, तर ते हस्तांतरण रद्द होऊ शकतं. त्या आधारावर ते हक्कसोडपत्र रद्द झालं होतं.
अरे वा, म्हणजे असे काही मार्ग आहे तर?
हो, पण हे असे खूप अपवादात्मक मार्ग आहेत.
बहुतेक प्रकरणांमध्ये फसवणूक किंवा दबाव सिद्ध करणं आणि तेही 3 वर्षांच्या आत हे खूप जिकरीचं काम असतं. त्यामुळे हक्कसोडपत्र रद्द होणं ही एक दुर्मिळ घटना आहे असं म्हणायला हरकत नाही.
समजलं. आपण मगाशी बक्षीसपत्राचा उल्लेख केला होता. अनेकदा लोकांचा गोंधळ होतो यात. हक्कसोडपत्र आणि बक्षीसपत्र, गिफ्ट डीड, यातला नेमका फरक काय आहे हे एकदा स्पष्ट कराल का?
हो, हा गोंधळ होणं साहजिक आहे, कारण दोन्हीमध्ये मालमत्ता दुसऱ्याला दिली जाते, अनेकदा विनामोबदला. पण कायदेशीर फरक महत्वाचे आहेत. आपण थोडक्यात पाहूया.
हो.
पहिला फरक मालमत्तेच्या प्रकारात आहे. हक्कसोडपत्र फक्त वारसा हक्काने मिळालेल्या किंवा मिळू शकणाऱ्या एकत्र कुटुंबातील मालमत्तेतील स्वतःच्या हिश्शापुरतंच मर्यादित आहे.
फक्त स्वतःचा वाटा.
हो, तर बक्षीसपत्र तुम्ही वारसा हक्काने मिळालेल्या किंवा स्वतः कमवलेल्या अशा कोणत्याही मालमत्तेसाठी करू शकता.
म्हणजे बक्षीसपत्राला व्याप्ती जास्त आहे.
अगदी. दुसरा फरक म्हणजे कोणाला देता येतं. हक्कसोडपत्र फक्त त्याच एकत्र कुटुंबातल्या दुसऱ्या सहवारसालाच देता येतं. बक्षीसपत्र तुम्ही कुटुंबातल्या व्यक्तीला किंवा कुटुंबाबाहेरच्या कोणालाही देऊ शकता.
अच्छा.
तिसरा फरक खर्चाचा आहे. आपण पाहिलं की हक्कसोडपत्र कुटुंबात असेल तर खर्च अगदी नाममात्र आहे, 500 रुपये स्टॅम्प अधिक नोंदणी फी. बक्षीसपत्रावर सामान्यतः मालमत्तेच्या बाजारभावानुसार स्टॅम्प ड्युटी लागते, जी महाराष्ट्रात साधारण 3 टक्क्यांपर्यंत असू शकते.
3% म्हणजे खूप जास्त झाली ती तर.
हो, पण यातही एक अपवाद आहे. जर तुम्ही रक्ताच्या नातेवाईकांना, आईवडील, पतीपत्नी, मुलं, नातवंड यांना शेतजमीन बक्षीस देत असाल तर त्यावर फक्त 200 रुपये मुद्रांक शुल्क लागतं. त्यामुळे कोणती मालमत्ता कोणाला देत आहात यावर खर्च अवलंबून असतो.
म्हणजे परिस्थितीनुसार काय स्वस्त पडेल हे बघावं लागेल.
बरोबर. आणि चौथा फरक वेळेचा आहे. हक्कसोडपत्र सहसा मूळ मालकाच्या मृत्यूनंतर होतं, जेव्हा वारसांमध्ये मालमत्तेची वाटणी करायची वेळ येते. बक्षीसपत्र मात्र मालमत्तेचा मालक हयात असताना स्वतःच्या इच्छेने दुसऱ्याला भेट म्हणून मालमत्ता देण्यासाठी करतो.
उत्तम, हे फरक आता स्पष्ट झाले. तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की हक्कसोडपत्र हा महाराष्ट्रात वडिलोपार्जित मालमत्तेचं व्यवस्थापन करण्याचा, विशेषतः कुटुंबातल्या कुटुंबात मालकी सोपी करण्याचा आणि कधीकधी कर्ज वगैरे मिळवण्यासाठी येणारे अडथळे दूर करण्याचा एक प्रभावी आणि खरंच कमी खर्चाचा मार्ग आहे.
हो, नक्कीच आहे.
पण यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट किंवा आपण म्हणू शकतो की टेकअवे काय आहे?
सगळ्यात महत्त्वाचा टेकअवे हाच आहे की हा निर्णय घेण्यापूर्वी 100 वेळा विचार करा, कारण हा निर्णय दिसायला जरी सोपा आणि कमी खर्चाचा असला तरी त्याचे परिणाम दूरगामी आणि मुख्य म्हणजे कायमस्वरूपी आहेत, अपरिवर्तनीय.
हो, अपरिवर्तनीय.
शक्य असेल तर दोन्ही पक्षांनी स्वतंत्र कायदेशीर सल्ला घ्यावा.
आणि दस्तावेज नीट तपासून घ्यावा.
अगदी. दस्तावेजात मालमत्तेचा तपशील, हक्काचा तपशील सगळं अगदी अचूक लिहिलेलं आहे ना, हे तपासावं, जेणेकरून भविष्यात काही वाद निर्माण होणार नाहीत.
आणि जाता जाता एक विचार माझ्या मनात येतोय. आपण वारंवार म्हणतोय की हा निर्णय कायमस्वरूपी आहे, पण आपला आयुष्य, आपल्या गरजा, एवढंच काय, कुटुंबातले संबंध सुद्धा काळाप्रमाणे बदलत राहतात, नाही का?
हो, ते तर आहेच.
मग आज आपण सद्भावनेतून किंवा एखाद्या तात्पुरत्या व्यावहारिक गरजेपोटी घेतलेला हा कायमस्वरूपी निर्णय भविष्यातही तितकाच योग्य राहील याची खात्री कशी करायची? विशेषतः जेव्हा आपण पाहतो की अनेक बहिणी आपल्या भावांसाठी वडिलोपार्जित हक्क मोठ्या मनाने सोडून देतात. पण समजा भविष्यात त्याच बहिणीला किंवा तिच्या मुलांना आर्थिक आधाराची गरज पडली, तर त्या परिस्थितीचा विचार आज हा कायमचा निर्णय घेताना कसा करायचा? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
अगदी बरोबर. हा खूप महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न आहे.